सांगली येथे आयोजित सभेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंविषयी अपमानास्पद शब्द वापरत तसेच त्यांना जीवे मारण्याच्या धमकीवजा इशारा दिल्याचा गंभीर आरोप करत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून आमदारकी रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही मागणी ख्रिस्ती समाज व आंबेडकरी चळवळीच्या वतीने तहसीलदार करखिले साहेब आणि पोलीस निरीक्षक मुटकुळे साहेब यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. ही मागणी बहुजन समाज पार्टीचे विधानसभा तालुका महासचिव बाबासाहेब दळवी, जिल्हा प्रभारी सुभाष साबळे तसेच भीमशक्तीचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस चंद्रकांत कर्डक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय असून कोणत्याही प्रकारचे जबरदस्तीचे धर्मपरिवर्तन किंवा धर्मप्रसार ख्रिस्ती धर्मात होत नाही. मात्र काही संघटनांकडून ख्रिस्ती धर्मगुरूंवर व समाजातील बांधवांवर मानसिक व शारीरिक त्रास दिला जात असल्याचे आरोप करण्यात आले. खास करून सांगली येथील सभेत आमदार पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंविषयी केलेले वक्तव्य जातीय तेढ निर्माण करणारे असून त्यामुळे संविधानाचे उल्लंघन झाले आहे. संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तींकडून अशा प्रकारची भाषा निषेधार्ह असून समाजात तणाव निर्माण करणारी आहे, असेही निवेदनात म्हटले आहे. तसेच 6 जून 2025 रोजी सांगली जिल्ह्यातील कुपवाड येथील ऋतुजा राजगे यांनी केलेल्या आत्महत्येप्रकरणी CID मार्फत सखोल चौकशी व्हावी व आत्महत्येचे गूढ उघड व्हावे, अशी स्वतंत्र मागणी ख्रिस्ती समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम 153, कलम 153, कलम 295, कलम 505 आणि कलम 506 अंतर्गत गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनात स्पष्टपणे नोंदवण्यात आली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खरचन.
आज आम्ही बहुजन समाज पार्टी शेवगाव शाखेच्या वतीनं जिल्हा प्रभारी सुभाष साबळे, तसेच विधानसभा तालुका महासचिव मी स्वतः बाबासाहेब दळवी, <clears throat> पदाधिकारी, आमचे जे BS Baspa पार्टीचे आम्ही जे उमेदवार आहोत आणि जे काही आम्ही कार्य करत आहोत, या माध्यमातून आम्ही 26 तारखेला उपनिरीक्षक साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि बहुसंख्य लोकांनी, ख्रिस्ती समाजाने त्या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांनी निषेध नोंदलेला आहे. गोपीनाथ पडळकर जे आहेत, हे गोपीनाथ पडळकर हे गोपीचंद पडळकर हे जे आहेत, तर ही एक संविधानिक पदावरती नियुक्त असताना देखील त्यांनी भाषण जे आहे त्यांचं ते भाषण हे चांगल्या व्यक्तीनं म्हणजे चांगल्या व्यक्तीनं वाईट भाषण करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की अशा व्यक्तीला हे शोभत नाही. परंतु त्या व्यक्तीनं ह्या गोष्टी केल्यामुळे आम्ही त्याच्या विरुद्ध आम्ही निषेध केलेला आहे आणि बहुसंख्य लोकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी निषेध केलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की जे कारण आहे ते कारण सोडून भटकणं आणि भटकून दुसऱ्याचा काहीतरी व्यर्थ गलत अर्थ त्याचा काढून काहीतरी वेगळ्या पद्धतीनं चालणं ही योग्य गोष्ट नाही आहे. म्हणून या संविधानिक पदावरती चाललेला आणि काम करत असलेला तो व्यक्ती त्यानं हे जे भाषण आहे की पास्टर लोकांना मारणं, त्यांचे खून करणं, त्यांच्याविषयी अपशब्द बोलणं, वाईट अशा गोष्टी बोलणं, त्यांच्या विरोधात काही गोष्टी बोलणं हे योग्य नाही आणि म्हणून आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि इथून पुढे त्या व्यक्तीनं कधीही या गोष्टी करू नयेत म्हणून आम्ही मागणी करत आहोत की त्या व्यक्तीला लवकरात लवकर शासनाने ताब्यात घ्यावं आणि त्या व्यक्तीचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करत आहोत की त्या व्यक्तीनं लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.